नमस्कार मंडळी. या वर्षीच्या म्हणजे 2025 मध्ये येणाऱ्या होळीच्या दिवसाबद्दलची माहिती आपल्याला आजच्या भागामध्ये करून घ्यायची आहे. तसेच या दिवशी कोणते करायचे आहेत अत्यंत प्रभावी उपाय याविषयी सुद्धा आपण जाणून घेणार आहोत, ज्याचा लाभ आपल्या कुटुंबाला, आपल्या वास्तूला होणार आहे अत्यंत सुंदर असा. तसेच होळी दहनाचा शुभ मुहूर्त यावेळेला कोणता असणार आहे याची सुद्धा माहिती आपण याच भागामध्ये व्हिडिओमध्ये करणार आहोत. फाल्गुन महिन्यातील या पौर्णिमेचं अजून काय बरं महत्त्व आहे याबद्दल विस्तृत माहिती आपल्याला या भागात घ्यायची आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पाहायला विसरू नका. मंडळी, फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा, जिला हुताशिनी पौर्णिमा म्हणून ओळखलं जातं, संबोधलं जातं, या दिवशी आपल्या भारतात होळी हा सण भारताच्या सगळ्याच प्रांतामध्ये साजरा केला जातो आणि महाराष्ट्रात याला आपण शिमगा म्हणून ओळखतो. थंडीचा काळ संपून आता आपण उन्हाळ्याच्या पर्वामध्ये प्रवेश करत असतो. आपल्यामधील असलेले सर्व वाईट असे दुर्गुण नष्ट होऊन आपल्यात चांगले सुसंस्कृत असे गुण निर्माण व्हावेत यासाठी प्रार्थना करण्याचा पर्वकाळ म्हणजे आपला हा होळीचा उत्सव. म्हणजे आपल्या संस्कृतीमध्ये अशाच प्रकारे बऱ्याच चांगल्या गोष्टी लपलेल्या आहेत आणि म्हणूनच आपण आपले सर्व सण, धार्मिक उत्सव साजरे करताना त्यामधील लपलेलं शास्त्रीय तथ्य जाणून घेणं हे आपल्यासाठी महत्त्वाचं ठरतं. मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्यावर गप्पा मारतोय आपल्या सगळ्यांचं आवडतं यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. मंडळी, वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, अध्यात्म, धर्म अशा विविध विषयातल्या विविध मुद्द्यांची माहिती घेण्यासाठी Jyotish Katta हे यूट्यूबवरील चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन वेळच्या वेळी सुद्धा मिळतं आणि ते मिळण्यासाठी सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. चला तर मग आजच्या या भागामध्ये आपण माहिती करून घेऊया या नवीन वर्षातील 2025 मधील होळी उत्सवाची. मंडळी, होळीचा उत्सव साजरा केला जातो फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला आणि यावर्षी पौर्णिमा ही तिथी सुरू होणार आहे गुरुवार 13 मार्च सकाळी 10:35 आणि तिथीची समाप्ती होणार आहे पौर्णिमेची दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवार 14 मार्च 2025 या दिवशी दुपारी 12:24. होळीचा उत्सव साजरा करण्याचा म्हणजेच होळीचा दहन करण्याचा जो धर्मशास्त्रीय नियम आहे तो काय सांगतो, तो होलिका दहन अशा पौर्णिमेच्या दिवशी करावे ज्या पौर्णिमेला प्रदोषाची वेळ मिळते, प्रदोष काळ मिळतो. प्रदोष वेळ काळ म्हणजे सूर्यास्ताच्या समयाची वेळ. जेव्हा सूर्यास्त होतो त्याच्या 2 ते 2.25 तासाचा जो अवधी आहे त्याला प्रदोष काळ असं म्हणतात. आणि अशा नियमाने समजून घेतलं तर यावर्षीचा होलिका दहनाचा होळीचा उत्सव हा गुरुवार 13 मार्च 2025 या दिवशी साजरा केला जाऊ शकतो आणि करावा, कारण दुसरा दिवस असणार आहे धुलिवंदनाचा आणि या दिवशी लोक रंगाचा उत्सव साजरा करतात, आपणही करायचा आहे.
होलिका दहनाचा शुभ मुहूर्त रात्री उशिरा 11:26 ते रात्री 12:30 असणार आहे. परंतु ही अत्यंत उशिराची वेळ असल्यामुळे सूर्यास्तानंतर संध्याकाळी 6:57 रात्री 8:14 सुद्धा आपण होलिका दहन करू शकता. या शुभ मुहूर्तावर अर्थातच होळीची आपण शास्त्रोक्त पूजा करून गुळपोळीचा नैवेद्य दाखवून नंतर तिचं आपण प्रज्वलन केलं जातं, म्हणजे होळी पेटवली जाते. होळी पूजन झाल्यानंतर तिला प्रदक्षिणा मारली जाते. होळीला अशा रीतीने कमीत कमी 3 प्रदक्षिणा तरी माराव्यात. त्यावेळी आपल्यामधील असलेले वाईट दोष तुझ्या या अग्नीमध्ये जळून जावेत आणि माझ्यामध्ये चांगल्या गुणांची प्राप्ती व्हावी तुझ्या आशीर्वादाने, अशी अगदी मनापासून प्रार्थना होळिका मातेला म्हणजे त्या अग्निदेवतेला करावी. तसेच आपल्या कार्यात येणारी विघ्न, बाधा, अडचणी दूर व्हाव्यात आणि आपण आपली सर्व हाती घेतलेली कामं निर्विघ्नपणे तुझ्या आशीर्वादाने पार पडावीत यासाठी सुद्धा होलिका मातेला प्रार्थना करावी. मुळातच वाईटाचा नाश आणि सज्जनांचं रक्षण ही हिरण्यकश्यपूची आणि प्रल्हादाची कथा म्हणूनच होळीच्या बाबतीत सांगितली जाते. त्यामुळे होळीच्या या निमित्ताने सगळ्या दुर्गुणांचा नाश होण्यासाठी केलेली प्रार्थना निश्चितपणे फलदायी ठरते. मंडळी, या होळीच्या निमित्ताने एक सुंदर प्रभावी उपाय आपल्या सर्वांनीच या दिवशी शुभ पर्वावरती करायचा आहे. तो म्हणजे या दिवशी आपलं घर, ऑफिस, दुकान जे जे काही आहे, जे बांधलेलं आहे वास्तूच्या निमित्ताने, या ठिकाणी सकाळी किंवा संध्याकाळी स्वच्छ केर कचरा काढून घ्यायचा आणि त्या केर कचऱ्यामध्ये आलेली थोडीशी धूळ अगदी चिमूटभर एका कागदामध्ये जमा करायची, त्याची पुडी बांधायची आणि ज्यावेळी आपण होलिका मातेची पूजा करायला जाऊ त्यावेळेला आपल्या घरातील ही पुडीमध्ये बांधलेली धूळ सुद्धा घेऊन जायची आणि होळी मातेची प्रार्थना करून त्या होळीच्या पवित्र अग्नीमध्ये ती धूळ पुडी सकट सोडायची आहे आणि ती प्रार्थना करायची ती म्हणजे माझ्या वास्तूमध्ये असलेली इडा पिडा, त्रास, अडचणी, दोष, नजरबाजा या सर्व तुझ्या अग्नीमध्ये जळून जाऊन नष्ट होऊ दे. माझ्या वास्तूमध्ये असलेल्या सर्व प्रकारच्या बाधा पूर्णपणे या तुझ्या पवित्र अग्नीमध्ये पूर्णपणे जळून जाऊ दे. माझ्या वास्तूला तुझे पवित्र आशीर्वाद सदैव प्राप्त होऊ दे, अशी प्रार्थना करून ती धूळ असलेली पुडी अग्नीमध्ये टाकावी. अर्थात यावेळी ती पुडी अग्नीमध्ये सोडावी. धूळ कृपया वेगळी करून अग्नीत सोडू नका, तर पुडी सकट ती अग्नीमध्ये ती धूळ सोडायची आहे. त्याचबरोबर होळीच्या पवित्र अग्नीमध्ये छोट्या आकाराचा दालचिनीचा तुकडा, 7-8 लवंग, 10 ते 20 ग्रॅम वजनाचा भीमसेनी कापूर, थोडंसं तूप सुद्धा स्वाहा करावं. तसेच या होळीमधील रक्षा विभूती आणून ती एका पुडीमध्ये बांधून आपल्या वास्तूच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या चौकडीवर बांधून ठेवावी किंवा तावीजमध्ये बांधावी, अर्थात आतल्या किंवा बाहेरच्या बाजूला कुठेही. ज्यांचं दुकान किंवा ऑफिस असेल त्या ठिकाणी सुद्धा प्रवेशद्वाराच्या चौकडीच्या मध्यभागी हा तावीज आतल्या किंवा बाहेरच्या बाजूला अवश्य लावावा. खूप सुंदर असा अनुभव येतो. ज्यांनी गेल्या वर्षी हा प्रयोग केला त्यांनी गेल्या वर्षीची अशा रीतीने बांधलेली ही जी रक्षा असेल ती काढून टाकावी आणि नवीन रक्षा या वर्षीची अवश्य बांधावी. तर मंडळी, ही होती या नवीन वर्षाच्या होळीच्या उत्सवाची माहिती आणि उपाय.
होळी हा उत्सव साजरा केला जातो तो म्हणजे पौर्णिमेच्या तिथी या दिवशी. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावास्या व पौर्णिमा या तिथींना अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि त्यामध्ये या फाल्गुन महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमेला जसं होळी सणाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे, तसंच माता लक्ष्मीच्या पूजेचं सुद्धा अत्यंत महत्त्व आहे. कारण फाल्गुन पौर्णिमा या तिथीला लक्ष्मी जयंती सुद्धा देशाच्या अनेक भागात साजरी केली जाते लक्ष्मीची पूजा करून. आणि मंडळी, म्हणूनच या दिवशी महाविष्णू व माता लक्ष्मी याच्या पूजेचं आपण नियोजन करू शकता आपल्या घरामध्ये. तर काही ठिकाणी सत्यनारायणाची पूजा सुद्धा महाविष्णूंसाठी केली जाते आणि म्हणूनच आपण या दिवशी ओम श्री लक्ष्मी नारायण नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप एक माळ सकाळी किंवा आपल्याला वेळ मिळेल तसा व तेव्हा करावा. ज्यांना शक्य होईल त्यांनी या दिवशी 11 माळा जप या मंत्राचा करावा. कुठल्याही माळेवरती आपण करू शकता. म्हणजे या दिवशी Jyotish Kattaच्या कार्यालयातून वेदोक्त ब्राह्मणांच्या हातून धनवृद्धीसाठी आपल्या कार्यालयात किंवा वास्तूमध्ये स्थापन करू शकतो असे मत्स्य यंत्र, मेरुश्री यंत्र हे अभिमंत्रित करून सिद्ध केलं जाणार आहे. आपल्याला सुद्धा ही यंत्र आपल्या घरी मागवायची असतील तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून तशी माहिती घ्यावी, आपली नावनोंदणी करावी आणि यंत्राची ऑर्डर बुक करावी. तसेच मंडळी, ज्यांना मानसिक त्रास आहे, ज्यांना डिप्रेशनसारखा आजार आहे, काही गंभीर आजारांवरती डॉक्टरांचे उपाय सुरू आहेत, अशा मंडळींनी याच होळीच्या दिवशी चंद्राला जल अर्पण करून चंद्राचा जप ओम सोमाय नमः, ओम सोमाय नमः हा मंत्राचा जप रुद्राक्षाच्या किंवा स्फटिकाच्या माळेवर एक माळ किंवा ज्यांना शक्य आहे त्यांनी 11 माळा अवश्य अर्थात रात्रीच्या समयास करावा. म्हणजेच मंडळी, फाल्गुन महिन्यातील या हुताशनी पौर्णिमेच्या दिवशी महाविष्णूंचं आणि माता लक्ष्मीचं पूजन तसेच चंद्राचं पूजन करून आपल्या जीवनामध्ये आनंद, उत्साह, सुख, समाधान, भरभराट, ऐश्वर आणि सुदृढ आरोग्य यांची प्राप्ती करून घेण्यासाठी या साधना उपासना आपण करू शकता. मंडळी, आजची ही हुताशनी पौर्णिमेची माहिती कशी वाटली अवश्य कळवा. इतरांच्याही जीवनात, आयुष्यात या गोष्टींचा लाभ प्राप्त होण्याकरता हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आपण व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला केलं जातं मार्गदर्शन याची अवश्य आधी माहिती जाणून घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. आणि त्यासाठी आपण आमचा व्हॉट्सअप नंबरचा वापर करा. कुंडली मार्गदर्शन किंवा वास्तू मार्गदर्शन हे फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही मार्गदर्शन सहज घेऊ शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सअप संपर्क नंबर आहे 9892156163, जो थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो.
तसेच मंडळी, आपल्या Jyotish Kattaच्या वतीने विविध देवदेवतांची स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर 331 रुपये फोन पे करून आपण ते मागवू शकता. तसेच टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला श्री सप्तशतीगुरुचरित्रसार हा ग्रंथ 151 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट आपण आम्हाला व्हाट्सअप करून त्याचबरोबर तुमचा संपूर्ण पत्ता आणि पिनकोड नंबरसुद्धा आमच्या कार्यालयाच्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करून आपण पाठवल्यास ही दोन्ही पुस्तकं आपल्याला घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाते. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. पुढच्या नवीन वर्षामध्ये म्हणजेच आपला हिंदू नववर्षाच्या सणाच्या कार्याच्या निमित्ताने आपण त्याच्याही माहितीच्या व्हिडिओसाठी आपण भेटणार आहोत. तोपर्यंत घेऊया रजा आणि ही होळी उत्सव आपल्या आयुष्यामध्ये आनंद, उत्सव आणि रंग, विविध प्रकारच्या आयुष्यामधले रंग आपल्या आयुष्यामध्ये उधळण्यासाठी येवोत हीच होलिका मातेला प्रार्थना करून आपण या ठिकाणी घेऊया विराम आणि विश्रांती. कळावे लोभ असावा. धन्यवाद.